बेनके साहेब, डॉक्टर अमोल कोल्हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले आहेत, त्यांची स्वागताची आपली तयारी कशी सुरू आहे?
स्वागताची तयारी अत्यंत जोरदार सुरू आहे. डॉक्टर अमोल कोल्हे हे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची भूमिका त्यांनी टेलिव्हिजनवरून अख्ख्या दुनियाला दाखवली. बहुजनांचे राजे होते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज. आणि खरं ह्या हिंदुस्थानामध्ये बहुजनांचा नेता कोण आहे तर हे शरदचंद्रजी पवार आहेत. याची धारणा त्यांच्या मनामध्ये पटली म्हणून पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. आता अमोल कोल्हे हे नारायणगावचे आहेत, जुन्नर तालुक्याचे आहेत, माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत. राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर आपल्या घरी त्यांचं स्वागत अत्यंत जोरदार व्हायला पाहिजे असं माझ्या मनातला मानस आहे. म्हणून उद्याच्या दिवशी आम्ही माननीय अजितदादा पवार, धनंजय मुंडे साहेब, छगन भुजबळ साहेब, दिलीप वळसे पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अमोल कोल्हेंचा स्वागताचा मेळावा ठेवला आहे. तो आम्ही फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ठेवला नाही, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीच्या वतीने मेळावा ठेवला आहे. कारण आता लोकसभेची निवडणूक पुढे आहे. देश पातळीवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाची आघाडी झालेली आहे. महाराष्ट्राच्या पातळीवर पण राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाची आघाडी झालेली आहे. म्हणूनच आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये ते आघाडीचं चित्र जनतेसमोर गेलं पाहिजे, दोन्ही काँग्रेसने एकत्र यायला पाहिजे. आपण जर फारकत घेतली तर निश्चित प्रकारे शेतकरी वर्गाला खूप मोठं नुकसान सहन करावं लागत आहे. हा अनुभव आपल्याला गेले 4 वर्षामध्ये आलेला आहे. म्हणून अमोल कोल्हेंच्या स्वागताची तयारी आम्ही जोरदार केलेली आहे. सकाळी 10 वाजता शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे जन्मस्थळ आहे तिथं दर्शन घेणार आहे. शिवाई देवीच्या मंदिरात आम्ही अभिषेक करणार आहेत. त्यानंतर ठराविक काही नेते मंडळींची भेटी घेऊन 2 वाजता सभेला सुरुवात करणार आहोत. तिथे लोकांनी मोठ्या संख्येने यावं अशी मी लोकांना नम्रपणे विनंती करतो आणि आपल्या या तालुक्यातल्या वीर सुपुत्राला स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांना सर्वांनी त्यांचं स्वागत करावं अशी मी सर्वांना नम्रपणे विनंती करतो.
बेनके साहेब, लोकसभा निवडणुकीला दोन्ही काँग्रेसची युती आघाडी झालेली आहे. असं कळतंय की तुम्ही आज काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी यांची भेट घेतली का आणि त्या ठिकाणी काय ठरलं?
नाही, काय झालं आता, आम्हाला आमच्या जे राज्याचे नेते किंवा राज्याचे अध्यक्ष आहेत त्यांनी असं सांगितलेलं आहे की स्थानिक पातळीवर पण काँग्रेसशी आपण चर्चा केली पाहिजे. म्हणून महाराष्ट्र प्रदेशचे आमचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र प्रदेशचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष यांची चर्चा झालेली आहे, नेते मंडळाची चर्चा झालेली आहे. लोकसभेला आघाडी करायचं ठरलेलं आहे. त्याची प्रथम सभा नांदेडला झाली अशोक चव्हाणांकडे, दुसरी सभा परळीला झाली धनंजय मुंडेंकडे आणि प्रदेशाध्यक्ष त्यांच्या प्रदेशाध्यक्षाशी बोलले, जिल्हा अध्यक्ष त्यांच्या जिल्हा अध्यक्षांशी बोललेले आहेत, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काँग्रेस अध्यक्षांशी बोलले आणि तितक्याच प्रमुख मंडळी आणि राष्ट्रवादीचे प्रमुख मंडळी यांनी एकत्रित येऊन तिथं बैठक घ्यावी असं नेत्यांच्या सूचनेनुसार आम्ही आज तिथे गेलो. त्यांना रितसर पद्धतीने मेळाव्याला आपण उपस्थित राहावं, आघाडीचा आपला मेळावा आहे, त्याच्यासाठी त्यांना मी विनंती केली. ही विनंती त्यांनी मान्य केली आणि निश्चित प्रकारे आघाडीचा धर्म पाळून आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या सोबत राहू असं त्यांनी तिथं आम्हाला सांगितलं.
बेनके साहेब, लोकसभा निवडणुकीला आम्ही म्हणजे काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर राहील, विधानसभा निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेसने आमच्याबरोबर राहावं म्हणजे सत्यशील शेरकरांबरोबर राहावं अशी भूमिका काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांची आणि सत्यशील शेरकरांची आहे असं समजतंय. आपली भूमिका काय असेल?
नाही, त्या त्या पक्षांच्या कार्यकर्त्यांचं किंवा पदाधिकाऱ्यांचं त्यांच्या नेत्यावर प्रेम असणं अत्यंत स्वाभाविक आहे. म्हणून विशिष्ट मागणी लोकसभेच्या उमेदवारीची म्हणा किंवा विधानसभेच्या उमेदवारी म्हणा, ती त्यांच्या नेत्याला मिळावी अशी त्यांची मागणी असणं रास्त आहे, त्याच्याबद्दल काय दुमत नाही. काँग्रेसने राष्ट्रवादीवर राहावं का राष्ट्रवादीने काँग्रेसवर राहावं याच्यापेक्षा दोन्ही पक्षांनी एकमेकांबरोबर राहावं आणि आघाडीचा धर्म पालन करून त्यांनी पुढे जावं अशी प्रत्येकाची भूमिका राहिली पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे म्हणून काँग्रेसने राष्ट्रवादी सोबत राहावं ही आमची प्रामाणिक भावना आहे. राहिला विधानसभेचा प्रश्न, ह्या सीटमध्ये आघाडी झाल्यानंतर ही राष्ट्रवादीला सुटती का काँग्रेसला सुटती हा चौतर्फा प्रश्न आहे. पण निश्चित प्रकारे आघाडीच्या माध्यमातून जुन्नर विधानसभेची जागा जर काँग्रेस आईला सोडली तर अतुल बेनके त्या उमेदवाराचा प्रचार प्रमुख असेल. हा आमचा आघाडीचा धर्म पाळणारी ही आमची संस्कृती आहे. पण जर राष्ट्रवादीला सुटली मग राष्ट्रवादीला कोणी उमेदवार असला तर त्याच्या माध्यमातून पण त्यांनी आघाडीचा धर्म पाळून पुढे जाण्याची भूमिका या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि नेते मंडळींनी ठेवली पाहिजे या भावनेचा मी आहे.
आणि त्यांचं म्हणणं असं आहे की लोकसभा निवडणुकीला आम्ही तुमच्या सोबत येतो, पण विधानसभेला तुम्ही आमच्या सोबत राहाल असा विश्वास आम्हाला आत्ता द्या, मग आम्ही बरोबर येऊ.
जर जुन्नरची जागा आघाडीने काँग्रेसला दिली आणि त्यांची जर अधिकृत उमेदवारी आली तर निश्चित प्रकारे राष्ट्रवादी ही काँग्रेससोबतच राहील.
शिरूर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी मग कोणाला समजायची? अमोल कोल्हे की विलासराव लांडे की अजून कोणी वेगळं?
नाही, आता ते नेत्यांनी अधिकृतरित्या जाहीर केलेलं नाहीये. अमोल कोल्हेंनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर आणि ते एक शिरूर लोकसभेमध्येच असल्यामुळं शिरूर लोकसभेची उमेदवारी अमोल कोल्हेंना मिळावी अशी सर्व स्तरातून मागणी होताना दिसून येत आहे. विशेषतः जुन्नर तालुक्यामध्ये असल्यामुळं सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी अमोल कोल्हेंना उमेदवारी मिळावी आणि जुन्नर तालुक्याला खासदारकीचा बहुमान हा निवृत्ती शेठ शेरकर नंतर अमोल कोल्हेंच्या स्वरूपाने मिळावा अशी सगळ्यांनी एक ठराव केला आहे आणि शरदचंद्रजी पवार साहेबांकडे पाठवलेला आहे. तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते मंडळी जो निर्णय घेतील, जो पक्ष उमेदवार देईल त्या उमेदवाराच्या पाठीशी जुन्नर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच लोक भक्कमपणे उभे राहतील असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्याचबरोबर उमेदवार अ असावा का ब असावा किंवा क असावा त्याच्यापेक्षा यंदा शिवसेनेचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांचा पराभव हा निश्चित आहे. त्यांनी जे 15 वर्ष लोकांसमोर जे आश्वासनं दिलेली आहेत त्याच आश्वासनावर ते पुन्हा एकदा निवडणूक लढत आहेत. लोकांच्या प्रचंड प्रमाणामध्ये भ्रमनिरास झाला आहे. 30-30 लोकांना भुरळ घालायची, त्याच त्याच गोष्टीने भावनिक आव्हान करायचं हे लोकांच्या लक्षात आल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चित आहे.